एक अशी चक्की ज्या चक्कीभोवती जो कोणी मनुष्य गोल फेरी मारतो त्या मनुष्याच्या शरीरातील सर्व भूत, पिशाच्च, प्रेतबाधा तसेच बाहेरच्या बाधा जसे की करणी इत्यादी ह्या एखाद्या चक्कीप्रमाणे गोल गोल पिसल्या जातात. तुम्ही हे जर पहिल्यांदाच ऐकत असाल तर तुम्हाला हे ऐकून नक्कीच आश्चर्य वाटलं असेल, पण ही चक्की खरोखरच अस्तित्वात आहे. ती आहे गुजरातमधील एका दर्ग्यामध्ये. आपल्याला अजून किती ठिकाणांना भेट द्याव्या लागणार आहेत? मी वैभवला विचारले. आमचा हा नवीन प्रवास भारतातील वेगवेगळ्या अशा ठिकाणांना भेटी देणारा होता जी ठिकाणी शरीरातील भूतबाधा घालवण्यासाठी खास ओळखली जातात. त्या ठिकाणी केवळ आपल्या भारतातूनच नाही तर परदेशातूनही लोक मुद्दामून भेट द्यायला येतात. खरं तर आपल्या देशात इतकी गूढ आणि रहस्यमयी ठिकाणे आहेत ज्यांबद्दल आपण जितकी माहिती घेऊ तितकी कमीच आहे. त्यातील काहींबद्दल तर आपण क्वचितच कधीतरी ऐकलं असेल. अशाच दोन ठिकाणांना आम्ही आधीच भेट दिली होती आणि आज आम्ही चाललो होतो गुजरातमधील हजरत सय्यद अली Mira Datar या दर्ग्यामध्ये. ज्या लोकांना डॉक्टर इलाजानेही फरक पडत नाही त्यांना इथे आल्यावर चमत्कारिक शक्तीमुळे आश्चर्यकारकरित्या बरे वाटू लागते. म्हणूनच हजरत सय्यद अली यांच्या नावामध्ये Mira Datar हा सन्मान जोडला गेला आहे. मीरा या शब्दाचा अर्थ शूरवीर आणि दातार म्हणजे दाता किंवा देणारा. हा दर्गा वाईट शक्तींना दूर करण्यासाठी आणि बाधित लोकांना बरे करण्यासाठी ओळखला जातो. विशेषतः ज्यांना भूतबाधा आणि दुष्ट जिन्नांनी झपाटलेले आहे त्या लोकांसाठी हे ठिकाण एक आशेचे किरण, नवी उमेद घेऊन येते. हा दर्गा जरी असला तरी इथे केवळ मुस्लिमच नाही तर हिंदू, ख्रिश्चन आणि देशविदेशातील इतर सर्व धर्मातील लोक तितक्याच श्रद्धेने भेट देतात. विशेष म्हणजे अनेकांना इथे आल्यावर त्यांच्या समस्यांवर गुणही आल्याचं सांगितलं जातं. हा दर्गा गुजरात राज्यातील मेहसाणा जिल्हा आणि सिद्धपूर तालुक्यातील पुष्पवती नदीच्या काठावर असलेल्या एका उनावा नावाच्या गावात आहे. ह्या दर्ग्याची संरचना एखाद्या किल्ल्यासारखी आहे. उनावा हे पश्चिम रेल्वेच्या उंझा रेल्वे स्थानकापासून सुमारे 5 किलोमीटर अंतरावर आहे आणि अहमदाबाद शहरापासून सुमारे 70 किलोमीटर अंतरावर आहे. तिथून बस किंवा कॅबने उनावाला पोहोचण्यासाठी सुमारे 3 तास लागतात. या दर्ग्याची ख्याती दूरवर पसरलेली असून सर्व धर्म, जाती, पंथांचे लोक वर्षभर चादर अर्पण करून व नवसपूर्ततेसाठी या दर्ग्याला भेट देतात. या दर्ग्यात प्रवेश करण्यासाठी शुद्ध चांदीचे एकूण 9 दरवाजे आहेत. त्यातील एका दरवाजाला जन्नती दरवाजा म्हणजेच स्वर्गाचा दरवाजा म्हणून ओळखले जाते.
कोणी या दर्ग्यात आले आणि त्यांनी इथल्या जादुई चक्कीला भेट दिली नाही असं होऊच शकत नाही. या दर्ग्यात वरच्या बाजूला खरोखरची एक पीठ दळायची जादुई चक्की आहे, जिला तिथले लोक दादीमा की चक्की या नावानेही ओळखतात. पण देश विदेशातून भाविकांची येणारी प्रचंड गर्दी पाहता त्या जागी आता एक घुमट उभारलं आहे. लोकांचं असं म्हणणं आहे की जो कोणी मनुष्य या चक्कीभोवती गोल फेऱ्या मारतो त्याच्या शरीरातील भूत, पिशाच्च आणि जिन्नात सारख्या नकारात्मक ऊर्जा ह्या त्याच्या शरीरातून कायमच्या निघून जातात. आम्ही तिथे जाणाऱ्या अनेकांना त्यांचे तिथले अनुभव विचारले तेव्हा त्यांतील बहुतेकांनी त्या जागी आल्यावर त्यांच्यातील बाधा, वाईट शक्ती नाहीशा झाल्याचं सांगितलं. काहींनी सांगितले की कोणी वाईट हेतूने एखाद्याला मुद्दामून काहीतरी खायला प्यायला दिले आणि त्यातून त्या व्यक्तीच्या शरीरात झालेली बाधा इथे आल्यावर नाहीशी झाली. तिथे आलेल्या बहुतेक लोकांच्या तोंडून आम्ही जिन्नात किंवा जीनबद्दल ऐकले. इथे या दर्ग्यात आल्यावर आम्हाला किंवा आमच्या घरातील अमुक एकाला जिन्नातपासून कायमची सुटका मिळाल्याचं त्यांनी आम्हाला सांगितले. प्रत्येकांच्या त्यांच्या आयुष्यातील गोष्टी ह्या वेगवेगळ्या आणि भयानक होत्या. पण तिथे आमच्याप्रमाणे भेट द्यायला आलेल्या एका सर्वसामान्य तरुणाकडून ऐकलेली गोष्ट ही त्यातील सर्वात भयंकर गोष्ट होती. ही गोष्ट ऐकून जिन्नात नेमका काय असतो आणि तो किती भयानक असू शकतो हे आम्हाला त्या दिवशी कळले. त्याच्या सांगण्यानुसार काही वर्षांपूर्वी तिथे एका बाधित महिलेला आणले होते. तिच्यासोबत नेमके काय घडले होते हे सांगणारी ही गोष्ट. आसमा ही साधारण 18-19 वर्षांची तरुणी. ती तिच्या कुटुंबासोबत एका छोट्याशा घरात राहत होती. तिच्या घरी तिची अम्मी, अब्बू आणि आसमा असे तिघे जण राहत होते. आसमाच्या घरची परिस्थिती फारच गरिबीची होती. ते त्यांचं घर कसं तरी जेमतेम चालवत होते. पण आसमाचे आई वडील हे त्यांच्या अल्लावर खूप विश्वास ठेवणारे होते. त्यांची अल्लावर फार श्रद्धा होती आणि त्यांना खात्री होती की त्यांच्या आयुष्यातील हा कठीण काळ सुद्धा त्यांचा अल्ला नक्कीच दूर करेल. पण आसमाला त्यांच्या ह्या गरिबीचा कंटाळा आला होता. त्यांच्या ह्या गरिबीमुळे तिला तिचं आयुष्य तिच्या पद्धतीने जगताच येत नव्हतं. याच विषयावरून एकदा आसमात आणि तिच्या घरच्यांमध्ये भांडण झालं. तिचं असं म्हणणं होतं की ज्या अल्लाकडे ते दिवस रात्र दुवा मागत होते त्या अल्लाने त्यांना आजवर गरिबीशिवाय असं काय दिलं होतं. त्या दिवशी संध्याकाळच्या वेळी आसमा अंगणात बसून एकटीच रडत बसली होती. मोकळे सोडलेले तिचे ते केस वाऱ्यासोबत हलत होते. तेव्हा आसमाची आई आसमाला घरातूनच ओरडून तिचे मोकळे सोडलेले केस बांधायला सांगू लागली. कारण असं बोललं जातं की संध्याकाळच्या वेळी मोकळे केस सोडलेली तरुण मुलगी ही नेहमी जिन्नाचा शिकार असते.
आसमाच्या वडिलांनी आसमाच्या आईला शांत केलं आणि आसमाचा राग शांत झाल्यावर आसमा घरात येईल असं समजावलं. आसमाच्या आईनेही मग आसमाला या गोष्टीवर जास्त बोलणं टाळलं आणि ती सरळ घरात निघून गेली. आसमा अजूनही तिच्या पाणावलेल्या डोळ्यांनी तशीच अंगणात बसून होती. तिला याची जराही कल्पना नव्हती की तिथल्याच एका झाडामागून एक निळ्या रंगाची धुरकट आकृती तिच्यावर नजर ठेवून होती. इथे बराच वेळ होऊनही आसमा अजून घरात कशी आली नाही म्हणून आसमाची आई रागारागातच त्यांच्या दारापाशी आली आणि तिच्या तोंडून एक जोराची किंकाळी निघाली. आसमा बाहेर अंगणात बेशुद्ध होऊन पडली होती. जिन्न हा अरबी भाषेतून घेतलेला एक शब्द आहे, ज्याचा अर्थ आहे अलौकिक आणि अदृश्य अशी शक्ती, जी एखाद्या धुराच्या रूपातही असू शकते. इस्लाममध्ये जिन्नला जिन्नात असंही म्हटलं जातं. इस्लामनुसार आपल्या या जगात तीन प्रकारच्या गोष्टी अस्तित्वात असतात: मनुष्य, फरिश्ते आणि जिन्नात. मनुष्याप्रमाणे जिन्न देखील चांगले आणि वाईट असू शकतात. जिन्न यांना काही वेळा भटकती आत्मा म्हणूनही संबोधले जाते, परंतु जिन्न हे सर्व भूत, आत्मा यांमध्ये सर्वात रागीट आणि भयंकर स्वभावाचे मानले जातात. हे बहुतेकदा खंडर अशा जागी किंवा रिकाम्या बंद घरात राहतात. अशाच एका जिन्नातने आसमाच्या शरीरावर त्याचा ताबा मिळवला होता. आसमाच्या आई वडिलांनी आसमाला कसं तरी उचलून घरी आणलं आणि तेव्हापासून आसमाचं संपूर्ण आयुष्यच पालटून गेलं. दुसऱ्या दिवशी ती सहजच एका दुकानात जायला घरातून बाहेर पडली. दुकानात जाताना वाटेत नेहमीचा एक कचऱ्याचा ढीग लागायचा. तिला त्या ढिगाऱ्यात 100 रुपयाचं एक अख्खं बंडल पडलेलं मिळालं, म्हणजे जवळपास 10,000 रुपये. असं म्हणतात की जिन्नाची अशी इच्छा असते की माणसाने सकारात्मक ताकदीची, जसं की देव, ईश्वर किंवा अल्लाची प्रार्थना करू नये. त्या जागी माणसांनी शैतानाची प्रार्थना करायला हवी. यासाठी जिन्नात माणसांचा मार्ग मुद्दामून भटकवतात. ते अमानवी शक्तींच्या अस्तित्वाची माणसांना जाणीव करून देतात. जिन्नात स्वतःहून एखाद्या व्यक्तीच्या शरीराचा ताबा घेतात. यासाठी एखादी मनाने कमजोर असलेली व्यक्ती किंवा देवाधर्मापासून लांब झालेली व्यक्ती ही जिन्नातचं एक उत्तम शिकार मानली जाते. जिन्नाची शिकार बनलेल्या व्यक्तीच्या अचानकच एक एक इच्छा पूर्ण व्हायला लागतात. त्यांची न होणारी कामं एका झटक्यात होऊ लागतात.
बरेच वर्ष रखडलेली कामही मार्गी लागतात. अशा माणसांचं नशीब क्षणात पालटून जातं. पण हीच असते जिन्नाची खरी चाल. ज्याप्रमाणे अशक्य अशा सर्व गोष्टी देवाच्या, अल्लाच्या प्रार्थनेशिवाय सहज त्या बाधित व्यक्तींना मिळू लागतात, तशी त्या व्यक्तीची देवाविषयीची, अल्लाविषयीची आस्थाच संपून जाते. आणि इथून पुढे सुरू होतो तो जिन्नाचा खरा प्रकोप. कारण जिन्नात कोणतीही गोष्ट त्या व्यक्तीला फुकट देत नाही. या बदल्यात जिन्नात त्या व्यक्तीकडून हवं असलेलं सगळं काम करून घेतो. आसमा या सगळ्याच्या पहिल्याच पायरीवर होती. कचऱ्यात सापडलेले ते पैसे तिचे नव्हते, पण तरीही तिने ते घेतले. आसमाच्या चेहऱ्यावरचा आनंद आता गगनात मावत नव्हता. पण हे इथवरच थांबलं नाही. तिला काही दिवसांत तिथेच त्या कचऱ्याच्या ढिगाऱ्याजवळच सोन्याचे कानातले सापडले. तिने ते सोनाराला दाखवले तर ते खरे निघाले. इथे आसमाच्या घरचे चिंतेत पडले होते. आसमाकडे हे एवढे पैसे येतात कुठून, म्हणून ते आसमाची उलट चौकशी करू लागले. त्यांच्यात पुन्हा वाद होऊ लागले. पण आसमाचा स्वभाव आता पूर्ण बदलला होता. ती तिच्या घरच्यांशी प्रतिवाद करू लागली. त्यांना उलट नाही नाही ते बोलू लागली. दर्गा, मस्जिद, अल्ला यांपासून आसमा आता पूर्णपणे लांब गेली होती. याच दरम्यान आसमाच्या वडिलांचा गूढ पद्धतीने मृत्यू झाला. त्यांच्या मृत्यूचं कारण हार्ट अटॅक असं समजलं, पण त्यांच्या अचानक जाण्याचा धक्का आसमाची आई सहन करू शकली नाही आणि काही दिवसांतच तिचाही मृत्यू झाला. ही गोष्ट ऐकल्यावर जिन्नचा प्रकोप हा काहीसा बायंगी भूतासारखा वाटतो. बायंगी जी आधी त्या व्यक्तीला सगळं काही मिळवून देते, पण नंतर ती तिचा घास मागते आणि त्याच्याकडून त्याचं सगळं काही हिरावूनही घेते. पण जिन्न हे सारं इतक्या सहज आणि सरळ करत नाही. त्यामागे त्याचा काहीतरी गूढ हेतू असतो. आसमा तिच्या आई वडिलांच्या मृत्यूनंतर आता तिच्या घरी एकटीच राहत होती. तिला याची जराही कल्पना नव्हती की तिच्यावर एका जिन्नाचा ताबा होता. आजूबाजूच्या लोकांमध्ये चर्चा सुरू झाली. आसमाची तिच्या आई वडिलांसोबत सतत होणारी भांडणे यावर त्या जिन्ननेच त्यांना संपवून कायमस्वरूपी तोडगा काढला होता. पण आता पुढे काय? आसमा आता एकटी पडली होती. तिचा हा एकटेपणा दूर होण्यासाठी आणि स्वतःचा रोजचा खर्च भागवण्यासाठी तिने एका ठिकाणी नोकरी करायची ठरवली. ती सकाळी स्वतःचं आवरून लवकर घराबाहेर पडत असे. काहीच दिवसांत तिची ऑफिसमधल्या एका तरुणाशी मैत्री झाली. आसमाला तो मनातल्या मनात आवडू लागला होता. आसमाची त्या तरुणाप्रती वाढलेली जवळीक त्यालाही समजू लागली होती. पण प्रॉब्लेम हा होता की त्या तरुणाला आसमा ही फक्त एक मैत्रीण म्हणून पसंत होती. बाकी त्याने कधीच तिच्याबद्दल त्या नजरेने पाहिले नव्हते.
इथे मात्र आसमा ही त्या तरुणाच्या प्रेमात पूर्ण बुडाली होती. तिचं एकतर्फी प्रेम तिला स्वस्थ राहू देत नव्हतं. तिने सरळ त्या मुलालाच लग्नाची मागणी घातली. पण त्या तरुणाची आधीच एक प्रेयसी असल्या कारणाने त्याने आसमाला नकार दिला. आसमा त्या तरुणाला भेटण्याचा, त्याच्याशी बोलण्याचा प्रयत्न करत होती. ती त्याच्यासाठी वेडी झाली होती. दुसरीकडे तो तरुण मात्र आसमाला त्याच्या परीने समजावण्याचा पुरेपूर प्रयत्न करत होता. शेवटी शेवटी तर तो तिला टाळू लागला. पण पाणी नाकातोंडाशी आल्यावर त्या तरुणाने त्याची तिथली नोकरीच सोडून दिली. आसमावर दुःखाचा डोंगर कोसळला होता. ती स्वतःला त्या कारणामुळे कोसत असे. रात्र रात्र फक्त त्या तरुणाचाच ती विचार करत असे. आसमाच्या शरीरावर ताबा मिळवून असलेल्या जिन्नातला आसमाच्या प्रत्येक गोष्टीची कल्पना होती. आता ती वेळ आली होती आसमाची शेवटची इच्छा पूर्ण करून देण्याची, कारण यापुढे आसमासोबत जे काही घडणार होतं ते फार भयंकर होतं. आसमा तिच्या प्रेमाच्या विरहाच्या दुःखात इतकी बुडून गेली की तिने एक शेवटचं पाऊल उचलायचं ठरवलं. तिने स्वतःला कायमचा संपवायचा निर्णय घेतला. तिने स्वतःला संपवायची पूर्ण तयारी केली होती. तोच तिच्या दारावर तिला ठकठक ऐकू आली. पण असं होऊनही ती तिच्या विचारांपासून डगमगली नाही. ती तिचं आयुष्य संपवणारच होती. तोच तिला दाराबाहेरून एक ओळखीचा आवाज ऐकू आला. हा आवाज त्याच मुलाचा होता. तो आसमाला ओरडून सांगू लागला, आसमा, मी तुझ्यासाठी तुला भेटायला तुझ्या घरी आलो आहे. आसमाचा तर तिच्या कानांवर विश्वासच बसला नाही. तो तरुण खरंच तिथे आला होता की हा तिला झालेला भास होता? तिने सावधच तिच्या घराचं दार उघडलं. तिला तिच्या डोळ्यांवर विश्वासच बसत नव्हता. तिच्या दारात तोच तरुण उभा होता. हा तोच तरुण होता जो इतके दिवस आसमापासून लांब पळत होता, ज्याला आसमाच्या वागण्याचा इतका कंटाळा आला होता की त्याने त्या कारणाने त्याची नोकरीही सोडून दिली होती. आसमा भूत पाहिल्यासारखी त्याच्याकडे एकटक पाहतच राहिली. तू तू इथे? हो आसमा, मी तुला भेटायला इथे आलो आहे. पण तुला माझा पत्ता? ते महत्वाचं नाही. मला जे तुला सांगायचं आहे ते महत्वाचं आहे. आसमा, आसमा, मला तू हवी आहेस. मला तुझ्या सोबत राहायचं आहे. आसमा आ करून त्या तरुणाकडे पाहतच राहिली. हे कसं शक्य होतं? आसमाला काल परवापर्यंत झिडकारणारा तो तरुण अचानक तिच्या समोर येऊन त्याच्या प्रेमाची कबुली देत होता. पण तुझं तर एका मुलीवर प्रेम होतं ना? ती माझी चूक होती आसमा. मला फक्त तू हवी आहेस, फक्त तू. त्या तरुणाचे हे शब्द ऐकून आसमाचं मन आनंदित होऊन अक्षरशः नाचू इच्छित होतं. तिनेही मग त्या तरुणाला आणखीन कोणताही प्रश्न न विचारता सरळ मिठी मारली. त्या दिवसापासून तो तरुण त्याचं घरदार सोडून आसमाच्या घरी येऊन राहू लागला.
हळूहळू लोक त्यांच्या पाठी नाही नाही ते बोलू लागली. काही बायकांनी तर आसमाला त्या तरुणाच्या आसमाच्या घरी येऊन राहण्याला आक्षेप दाखवला. पण आसमाने त्यांना त्या तरुणासोबत तिचं लग्न झाल्याचं खोटं कारण सांगितलं आणि त्यांची तोंडच बंद झाली. तो तरुण दिवस रात्र आसमासोबत राहून त्याची भूक मिटवत होता. आसमानेही या गोष्टीला कधी विरोध केला नाही. ती त्याला पूर्ण सहयोग करत होती. विशेष म्हणजे घरात दोघांपैकी कोणीही पैसे कमावत नव्हते, पण तरीही त्यांची आर्थिक परिस्थिती दिवसेंदिवस सुधारत चालली होती. काहीच दिवसांत आसमाला ती गरोदर राहिल्याचं कळलं. इतक्या वर्षांत ती जे गरिबीचं, कष्टाचं, दुःखात जीवन जगत होती, तिचं आता संपूर्ण आयुष्यच पालटून गेलं होतं. सोनं नाणं, पैसा अडका, तिच्याकडे सगळं काही होतं आणि आता तर ती गरोदर राहिली होती. तिला हे सगळं अल्लाच्या आस्थेशिवाय लाभलं होतं. एके दिवशी आसमा तिच्या तपासणीसाठी डॉक्टरकडे गेली होती. तेव्हा येताना तिला तिच्या ओळखीची एक बाई दिसली. त्या बाईचे आणि आसमाच्या आईचे फार जवळचे संबंध होते. ती तिला तिच्या बहिणीसारखीच होती. तिने काळजीपोटी आसमाला विचारले, काय ग आसमा, तुझा नवरा, त्याला आम्ही कधीच घरातून बाहेर येताना पाहिलेलं नाही. तो त्याचं घर सोडून तुझ्या घरी राहतोय हेही एक वेळ आम्ही समजू शकतो, पण त्याच्या घरचे कोणीच इथे येत नाहीत. सगळं काही ठीक तर आहे ना? आसमाकडे त्यांच्या या प्रश्नाचं काहीच उत्तर नव्हतं. तिने घरी जाऊन हे तिच्या नवऱ्याला विचारले तेव्हा त्याने आसमाला उडवाउडवीचं उत्तर दिलं. लोकांना आपलं सुख, आपला आनंद बघवत नसल्याचं कारण तिला सांगितलं. आसमा विचार करू लागली. आसमाचा नवरा तिच्यावर तिच्यापेक्षाही जास्त प्रेम करत होता. त्याच्यामुळेच तिची गरिबीही दूर झाली होती. म्हणून आसमाला तिच्या नवऱ्यासाठी काहीतरी करायची इच्छा होती. तिने तिच्या नवऱ्याची त्याच्या घरच्यांशी भेट घालून द्यायची ठरवली. यासाठी ती आधी तिच्या जुन्या कामाच्या ठिकाणी गेली. तिथून तिने विनवणी करून कसा तरी त्याच्या घरचा पत्ता मिळवला आणि ती दुसऱ्याच दिवशी त्याच्या घरी जायला निघाली. आसमा मनातल्या मनात अनेक स्वप्ने रंगवून होती. तिला तिचं नवीन कुटुंब मिळणार होतं. पण तिथे पोहोचल्यावर तिला एका मानसिक धक्क्याव्यतिरिक्त अजून काहीच मिळालं नाही. तिथे गेल्यावर तिला असं कळलं की तो तरुण गेल्या वर्षीच एका गूढ पद्धतीने मरण पावला होता. पण जर का तो मरण पावला होता तर मग आता आसमा ज्याच्या सोबत राहत होती तो कोण होता?
आसमा तिच्या घरी येऊन पोहोचली. आसमा घामाघूम झाली होती. तिला पहिल्यांदाच तिच्या घरात पाय ठेवायला इतकी भीती वाटत होती, पण तिला हे धाडस करावंच लागणार होतं. तिने आत जाऊन तिच्या नवऱ्याला विचारले, कोण आहेस तू? तसा तिचा नवरा तिच्याकडे काहीसा गंभीर नजरेने पाहत म्हणाला, आसमा, मी तुझा नवरा. आपण खरोखर हे लग्न जरी केलेलं नसलं तरी लोकांसाठी तरी आपण नवरा बायकोच आहोत. खोटं, ज्या व्यक्तीवर मी प्रेम केलं होतं तो तर गेल्याच वर्षी मरण पावला आहे. तसा आसमाचा नवरा खाटेवरून उठून उभा राहिला. म्हणजे तुला सगळं कळलं आहे तर? ते तर कधी ना कधी तुला कळणारच होतं. हो, जो तू समजतेस तो मी नाही आहे, मी एक जिन्न आहे. असं म्हणत भयानक आवाजात हसत जिन्न त्याच्या खऱ्या रूपात आला. मी आजवर तुझ्या अनेक इच्छा पूर्ण केल्या आहेत. त्या तरुणाशी लग्न करायची इच्छा ही तुझीच होती, पण त्याने या जन्मात तरी तुझ्याशी लग्न केलं नसतं आणि तू मग स्वतःला संपवलं असतं. जर तसं झालं असतं तर मग माझ्या इच्छा कोणी पूर्ण केल्या असत्या? म्हणून मी त्याच दिवशी त्या तरुणाला कायमचं संपवून टाकलं आणि त्याच्या रूपात मी नव्याने तुझ्या सोबत आलो. का? पण तू असं का केलंस? कारण एकच आहे, तुझ्या सर्व इच्छा पूर्ण करून मी तुला माझ्या ऋणात ठेवले आहे. आता वेळ आली आहे तुझी या ऋणातून मुक्त होण्याची. तू जा इथून. तू माझ्यासोबत हे सगळं का केलंस? तुला अजून माझ्याकडून काय हवं आहे? हे सगळं मी ज्याच्यासाठी केलंय ते माझं मूल मला हवंय. हे ऐकून आसमाच्या पायाखालची जमीनच सरकली. ती तिच्या पोटावर हात ठेवून होती. तिथे तो जिन्नात भयानक आवाजात हसत तिथून गायब झाला. आसमा त्या रात्री खऱ्या अर्थाने घाबरली होती. शेवटी तो दिवस उजाडला आणि आसमाने एका सुंदर अशा मुलाला जन्म दिला. त्याचे ते सुंदर निळे डोळे त्याच्या शरीरात जिन्नाचंच रक्त असल्याचं सर्वांना ओरडून सांगत होते. त्याच रात्री उशिरा हॉस्पिटलमधून आसमाचं बाळ रातोरात कोणीतरी चोरून नेलं. आसमाला माहीत होतं हे त्या जिन्नाचंच काम होतं. त्यानंतर आसमाला तिचा तो नवरा किंवा तिचं बाळ दोन्हीही परत कधीच दिसले नाहीत.
Bagulboowa.
चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून आम्ही तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.